सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात हलका ते मध्यम सरीची रिपरिप सुरू असली तरी मागील 2 दिवसापासून घाटमाथ्यावर पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. गंगापूर धरण समूहात पाऊस वाढल्यानं धरणात पूर पाण्याची आवक वेगानं होत असून 73.4% इतके धरण भरले आहे. काल सोमवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास गंगापूर धरणामधून 603 क्युसेक विसर्ग गोदा पात्रात सोडण्यात आलेला आहे. नाशिक शहर आणि परिसरात पावसाची हजेरी ही फारशी समाधानकारक नसली तरी देखील जिल्ह्यात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, कळवण, बागलाण या तालुक्यांमध्ये पर्जन्यमान हे वाढलेलं आहे. पुढील 3 दिवसात जुलैमधील पावसाची जिल्ह्यातील सरासरीची तूट भरून निघणार असल्याची चिन्ह दिसून येत आहेत. त्यामुळे गंगापूर, कडवा, दारणा, आळंदी, वाघाड, वाकी आदी धरणांमधून विसर्ग नदीपात्रात वाढवण्यात आलेला आहे. यामुळे नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून जायकवाडीच्या दिशेनं 16,562 क्युसेक पाणी झेपावलेलं आहे. गंगापूरचा विसर्ग मागील 10 ते 12 दिवसापासून बंद करण्यात आलेला होता. मात्र काल सोमवारी सकाळी 11 वाजेपासून विसर्ग पुन्हा सुरू करण्यात आल्यानं गोदा पात्राच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. पुराचं परिमाण दर्शवणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या पायाजवळ पाणी लागलेलं असून पावसाचा जोर आणखीन वाढल्यास आज पुन्हा विसर्ग वाढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे गोदाघाट परिसरात नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.